मी प्राध्यापक डॉक्टर आनंद रत्नाकर आहिरे, संचालक व संस्थापक, आहिरे स्पर्धा परीक्षा अकॅडमी, अशोक स्तंभ, नाशिक. आमच्या आहिरे स्पर्धा परीक्षा अकॅडमीला आत्तापर्यंत 12 वर्ष पूर्ण झालेले आहे. या 12 वर्षामध्ये बघायला गेलं तर एक 16,000च्या वरती विद्यार्थी आमच्याकडे शिकून गेलेले आहेत. महाराष्ट्रातल्या दऱ्याखोऱ्यातील, कान्याकोपऱ्यातील, डोंगर दऱ्यातील मुलं आमच्याकडे येतात, शिकतात आणि आमच्या विविध ब्रँचेस होत्या. कल्याणला, नाशिकला, पुण्याला आमच्या ब्रँचेस आजही आहे आणि त्या ब्रँचेसमध्ये विद्यार्थी शिकत आहे. तर मागील वर्षीचा जर रिझल्ट बघितला तर पोलीस भरतीमध्ये आहिरे अकॅडमीने 53 मुलं उत्तीर्ण केलेले आहे. नाशिकमध्ये जो प्रथम विद्यार्थी आलेला आहे तो आमचाच विद्यार्थी आहे. त्याचबरोबर विविध ठिकाणी आमचे विद्यार्थी प्रशासकीय अधिकारी पण म्हणून उत्तीर्ण झालेले आहे. MPSC, UPSC, class 1, class 2 आणि क्लास 3मध्ये पण आमच्या विद्यार्थ्यांनी विविध पद धारण केलेले आहे आणि ते आज यशाच्या शिखरावर झळकत आहे. त्याचबरोबर आहिरे स्पर्धा परीक्षा अकॅडमीमध्ये नेट आणि सेट परीक्षेचे मार्गदर्शन केले जाते. नेट सेट परीक्षा ही वरिष्ठ महाविद्यालयास प्राध्यापक होण्यासाठीची परीक्षा आहे. तर या परीक्षेमध्ये 1497 विद्यार्थी आम्ही आतापर्यंत नेट आणि सेट म्हणून उत्तीर्ण केलेले आहे. तर शिक्षण क्षेत्रामध्ये गोरगरीब, गरजू, अपंग विद्यार्थी असेल तर त्यांना आम्ही विनामूल्यसुद्धा मार्गदर्शन करतो. असे आमचे आहिरे स्पर्धा परीक्षा अकॅडमी. पण आम्हाला अगोदर तो समजायला पाहिजे की खरोखर गोरगरीब, गरजू विद्यार्थी आहे की नाही आणि तो आमच्यापर्यंत आला की आम्ही त्याला नक्कीच आमच्या पद्धतीने योग्य मार्गदर्शन करून त्याचं यश पूर्ण करतो. म्हणजे प्रशासकीय अधिकारी आणि प्राध्यापक होण्यासाठीचं स्वप्न ज्यांचं असेल ते आम्ही नक्कीच पूर्ण करू. आमच्याकडे नक्कीच विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त पद्धतीने पाठवा, आम्ही त्यांना सहकार्य बाहेर गावचे विद्यार्थी जे आमच्याकडे आल्यावरती आमचं प्रायव्हेट हॉस्टेल आहे, त्या प्रायव्हेट हॉस्टेलमध्ये आम्ही त्यांना ठेवतो आणि आमच्याकडे मैदानी चाचणी, त्याचबरोबर मैदानी मार्गदर्शन व लेखी मार्गदर्शन आम्ही करतो.
जे बाहेरचे
हे पोलीस भरतीसाठी असेल किंवा प्रशासकीय अधिकाऱ्यांसाठी असेल तर आम्ही त्यांना प्रायव्हेट हॉस्टेलसहित आम्ही त्यांना मार्गदर्शन करतो.